या उद्देशाने आज त्यांनी शिवानी डांगे मॅडम हे त्यांच्या मिसेस यांचा वाढदिवस आपल्यासोबत ते इथे साजरा करते. तर आमच्या संस्थेच्या वतीने आधी मी तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि आपण आता वाढदिवस साजरा करूया. हं?
तर नमस्कार, मी Ganesh Dange आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर उद्या शिवानीचा वाढदिवस आहे, त्यासाठीच आम्ही आत्ता शॉपिंगला चाललो आहे चिपळूणला आणि तोच वाढदिवस उद्या रत्नागिरीतील अनाथ आश्रममध्ये, लहान मुलांच्या अनाथ आश्रममध्ये साजरा करणार आहे. तर चला. चिंच नका हा.
येस.
भेंडी. चला दुसऱ्या टेबलवर, एक टेबल खाली झालाय. फायनली ड्रेस झालाय आणि आता घड्याळाच्या दुकानात घुसलोय.
पैठणमध्ये यायला ते कमीत कमी 2000पासून सुरुवात आहे. बाकी मॅक्झिमामध्ये 750, सोनारामध्ये 700 पर्यंत, मॅक्झिमम 2000, हॅशबॅकमध्ये 1500.
बोलती नाही काय तुझ्या.
<laughs>
<laughs>
आमचं आता शॉपिंग झालंय, आता आम्ही चाललोय जेवायला हॅपी पंजाबी धाबाला.
गाडी पार्किंग केली आणि चाललोय आता जेवायला. खूप भूक लागली, रात्रीचे 10 वाजलेत आता. यो बडींनो, आमची आई उतरते गाडीतून.
चला जेवायला. मला हे पाहिजे, मला हे पण पाहिजे, मला हे पण पाहिजे.
तुला नाही दिलं, तुला नाही दिलं. हाय.
युट्यूबला बघ हा.
पंजाबी धाबा स्पेशल लबाब पनीर. चला सुरुवात करा.
सो जेवण झालंय आपलं आता. आता आपण चाललोय घरी. छान होतं जेवण, मस्त. हॉटेल पंजाबी धाबा चिपळूणमध्ये आहे, नक्की व्हिजिट करा सगळ्यांनी. बाय. वॉच पण बघा.
जय सद्गुरू श्री समर्थ. पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा मोठा.
चला साखर भरवा. मम म्हणा मम. अरे वा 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 वा, माईला आम्हाला कधी नाही दिलं दादा.
त्याच्यासाठी तसं व्हावं लागतं.
आम्ही गावावर ओवाळून टाकलेला आहे.
माझं विसरते सर.
जरा इकडे. जमलं काय माझ्या हातानं?
तर सगळी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय रत्नागिरीत बर्थडे सेलिब्रेट करायला. तर चला जाऊया आपण.
गणपती बाप्पा मोरया. मी हुशार आहे की नाही?
आजी. चल.
नाम क्या लिखना है?
शिवानी.
ಆ ಜಾಗನ ಬಿಟ್ಟು ನಾವು ಎರಡು ಒಟ್ಟಿಗೆ ಜಾಗ
अगं दिल बिडालो.
ನೀವು ಸ್ವಂತ ಮನೆ ಮುಂದಕ್ಕೆ ಮಾಡ್ಕೊತೀರ ಆಯ್ತಾ? ಹಾಂ, ಮನೇನ ಎಲ್ಲಿ ರೋಡಿಗೆ ಮಾಡ್ತೀರಾ? ಅದಕ್ಕೆ ಜಾಯಿನ್ ಮಾಡಕ್ಕೆ ನಮ್ಮ.
ए.
आता आम्ही आश्रमामध्ये पोहोचू, परंतु आतमध्ये जाऊन त्या मुलांचे फोटोज किंवा तिथे व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे. सो आम्हाला जेवढं जमेल तेवढं आम्ही शूट करणार आहोत.
आधी बसून घे.
सगळ्यांची नाव सांगा एका बाजूने. तुझं नाव काय?
अर्णव बस खाली.
पूर्ण नाव तुझं?
अथर्व संतोष गुरव.
तुझं? हा, ह्याचं आधी ऐकू दे. काय?
काय परत एकदा सांग, ऐकलं नाही त्यांनी. अर्णव परत सांग, सांग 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 लवकर.
नाव सांग, ते विचारलं तुला. नाव सांग.
आईचं नाव काय?
आईचं नाव
नाही सांगायचं आहे ना, मग दुसऱ्याला विचारू.
सांग लवकर.
नाही नाही सांगायचं नाही.
केक देणार नाही तुला.
बसा.
कनेक्ट करून घेतो.
Thank you.
नाहीतर तिथला लावूया काय? म्हणतात तो लाव रे. अरे इथला पण लागेल.
Line in.
भाऊ बघा.
ये तू करणार.
हा लाव.
Bluetooth mode.
हा बघा, कनेक्ट करा. तो राहू दे. एक सेकंड करू.
Bluetooth connected.
तो आपल्या इथे एक विघ्नेश नावाचा मुलगा होता, खूप छान होता. हा तो छोटा लहान होता. मग त्यावेळेला त्याचे मामा इथे येऊन जायचे. मग मामांच्या लक्षात आलं की इथे मुलांना आपण काय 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 केलं पाहिजे, काहीतरी दिलं पाहिजे. या उद्देशाने आज त्यांनी शिवानी डांगे मॅडम त्यांच्या मिसेस त्यांचा वाढदिवस आपल्यासोबत इथे साजरा करते. तर आमच्या संस्थेच्या वतीने आधी मी तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि आपण आता वाढदिवस साजरा करूया. ओके.
माझी बबडू येते, बबडू. तुझी पण घेऊ की? मला दे, मला मी दे. नाही, हे लागेल बाळा, इकडे घे जरा लांब.
बर्थडे सेलिब्रेशननंतर आम्ही एक आमच्यातर्फे एक छोटासा स्नेहभोजनाचा कार्यक्रम तिथे आयोजित केला होता. मग आम्ही सर्वजण एकत्र बसून त्या मुलांसोबत जेवण केलं. त्या मुलांनासुद्धा जेवण खूप आवडलं, त्यांनीसुद्धा त्या जेवणाचा आनंद घेतला.
कोणाची?
तुझं नाव काय बाळा? तुझं नाव काय? तुझं नाव काय?
ध्रुव विनोद, ध्रुव विनोद पवार.
विनोद पवार. विनोद की विनोद?
विनोद.
विनोद पवार. तुम्ही एका गाडीवर दोघांमध्ये एक घेतली गाडी तुम्हाला पार्टनरशिपमध्ये? होय. ही गाडी कोणाची? ह्या गाडीचा मालक कोण आहे? मालक कोण आहे?
या संस्थेतील मुलांसाठी आमच्या डांगे परिवाराकडून एक छोटासा हातभार.
नमस्कार. तर आज आहे माझा बर्थडे, तर त्यामुळे आम्ही आज रत्नागिरी येथील बालगृहामध्ये गेलो होतो. तर आम्ही तिथे थोडा आमचा टाईम स्पेंड करायचं असं ठरवलं. सो आम्ही तिथे सकाळी गेलो 12-12:30च्या दरम्यान. तिथे त्यांच्यासोबत बर्थडे सेलिब्रेट केला, त्यांच्यासोबत जेवलो, थोडा वेळ गप्पा मारल्या आणि आता आम्ही घरी चाललो आहे. खूप छान वाटलं. खरं तर आपण नेहमीच कुटुंबासोबत बर्थडे साजरे करत असतो, मित्रमंडळींसोबत बर्थडे साजरे करत असतो, त्यांना पार्टी देतो, फिरायला जातो, पण आपला बर्थडे अशा पद्धतीने सुद्धा एक वेळ आपल्याला साजरा केला पाहिजे. आपला आनंद हा दुसऱ्यांसोबत सुद्धा आपण साजरा केला पाहिजे, जेणेकरून त्यांना सुद्धा बरं वाटेल. काही अशा वेळेला खूप म्हणजे त्या त्या मुलांना सुद्धा ह्या वेळेची त्यांना प्रतीक्षा असते की बाबा आपल्यासोबत पण कोणीतरी येतील आणि आपण काहीतरी सेलिब्रेट करू, त्यांच्यासोबत खेळू, त्यांच्यासोबत मजा करू. त्यामुळे ती मुलं पण वाट बघत असतात अशा क्षणांची. आज हे आम्हाला तिथे जाऊन जाणवलं. आपल्यामुळे जो त्यांच्या चेहऱ्यावरती एक हसू येतं, त्यांना जो आनंद मिळतो तो इतर कुठेच विकत घेता येत नाही असं मला वाटतं. सो मी खूप लकी आहे की मला माझा हा आनंदाचा दिवस त्यांच्यासोबत साजरा करायला मिळाला, त्यांना थोडंसं आनंद द्यायला मिळाला, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणायला जमलं मला. So thank you so much ह्यांना पण, अहोंना <laughs> ॲज ऑलवेज. <laughs> सो आम्ही सगळेजण गेलो होतो आणि खरंच खूप छान वाटलं. तुम्ही सुद्धा नक्की एकदा तिथे व्हिजिट करा. तुमचे पण काही आनंदाचे क्षण असतील तर त्यांच्यासोबत साजरे करा, तुम्हाला सुद्धा नक्कीच बरं वाटेल. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.